गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, या वर्षातील म्हणजे वर्ष 2024मधील शेवटची संकष्टी चतुर्थी बुधवारी म्हणजे उद्या 18 डिसेंबर 2024 रोजी आहे. चतुर्थीचा दिवस गणपती बाप्पाच्या पूजेसाठी विशेष आपण मानतो. गणपती बाप्पांची त्या दिवशी आपण आराधना करतो, त्यामुळे जीवनातील सर्व अडथळे देखील दूर व्हायला मदत होते. अशी एक आपली धार्मिक श्रद्धा आहे, त्यामुळे आपण चतुर्थीचं व्रत करतो. त्याचबरोबर जीवनात सुख समृद्धी देखील येत असते. गणपती बाप्पाच्या कृपेने व्यक्तीची सर्व बिघडलेली कामे देखील दूर होऊ लागतात आणि सर्व प्रकारच्या संकटातून देखील मुक्ती मिळते, कारण गणपती बाप्पांनाच विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. ही चतुर्थी वर्ष 2024मधील शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे. तर आपल्याला एक खास उपाय करायचा आहे. आपण ज्यावेळेस गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत त्यावेळेसच आपल्याला गणपती बाप्पांजवळ एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू आपण गणपती बाप्पांजवळ जर ठेवली तर त्यामुळे आपल्या मुलांची त्याचबरोबर घराची प्रगती होणार आहे, आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतील. आणि सकाळीच आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांजवळ उद्या आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आणि सकाळी दिवा नक्की कुठे लावायचा याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमची मुलं अभ्यास करत नसतील, प्रगती होत नसेल त्यांची, त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल किंवा त्यांना पाहिजे ती नोकरी मिळत नसेल, मुलांच्या काही नजरदोष लागलेला असेल तर तो दूर होण्यासाठी उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. तुमचे दोन मुलं असतील, एक मुलगा एक मुलगी असेल तर त्यांच्यासाठी वेगवेगळा दिवा लावायचा आहे. म्हणजे दोन मुलं असतील तर दोन दिवे अशा पद्धतीने. शक्यतो हा उपाय आपल्याला चतुर्थीच्या दिवशी सकाळी 12च्या आत करायचा आहे. 12च्या आत तुम्हाला वेळ नसेल तर 12 ते 12:30चा वेळ सोडून द्यायचा. या काळात आपण कोणतीही सेवा करत नाही. 12:30 नंतर संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, पण शक्यतो हा उपाय आपण उद्या सकाळीच करून घ्यायचा आहे. समजा आईला मासिक धर्म असेल तर वडिलांनी हा उपाय करू शकता, पण जर सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय उद्या करता येणार नाही. पुढच्या संकष्टी चतुर्थीला मात्र तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. सकाळी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून झाली की त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेमध्ये थोडीशी हळद मिसळून, मीठ टाकायचं नाही, हळद मिसळून दिवा बनवायचा. एका डिशमध्ये हळदी कुंकू मिश्रण ओलं करून स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिकवरती आपल्याला हा दिवा घालायचा. दिव्यामध्ये दुहेरी वात टाकायची, मोहरीचं तेल टाकायचा प्रयत्न करायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरता ते टाकायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला दिव्यामध्ये आणखी दोन महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत, ते म्हणजे 5 अख्खे मिरे आणि 5 भीमसेनी कापराच्या वड्या. ते टाकल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता फूल वाहून दिव्याची पूजा करायची, दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे आणि तिथे बसून आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्षाचं पठण ही गणपती बाप्पांची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. दीप प्रज्वलन आपण करून झालं, त्यानंतर अथर्वशीर्षाचं पठण करायचं, गणपती बाप्पांना साष्टांग नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपण तिथून निघून गेला तरी चालेल. ज्यावेळेस दिवा विझेल, दिव्यातलं तेल पूर्णपणे संपेल, त्यानंतर तुम्ही चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून आपल्या घराबाहेर जिथे प्राणी येतात, कावळे कुत्रे, त्यांना हा कणकेचा दिवा खाऊ घातला तरी चालेल किंवा मग एखाद्या वाहत्या पाण्यात तुम्ही हा दिवा विसर्जित करून देऊ शकता. कणकेचा दिवा तुम्हाला बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीचे पंतीचा देखील असा उपाय उद्या चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करू शकता. पुढचा उपाय आपल्याला यासाठी करायचा आहे, आपल्या आयुष्यात काही अडथळे असतील, संकटं असतील किंवा मग भरपूर दिवसांपासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण असेल, ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी उद्या गणपती बाप्पांजवळ आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घरात लिंबू असतं, तर ते लिंबू व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. खराब झालेलं, सडलेलं असं लिंबू घ्यायचं नाही आहे. शक्यतो मासिक पाळीमध्ये त्याला कोणी हात लावलेला नसावा किंवा मग उपाय करण्यासाठी बाजारातून तुम्ही एक नवीन लिंबू खरेदी करू शकता. तुमच्या घरी लिंबाचं झाड असेल तर नवीन लिंबू आपण त्या झाडावरून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही घरीही करू शकता किंवा मग गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन देखील करू शकता. घरी उपाय करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरात गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे. तुमच्या घरात जर गणपती बाप्पांचा फोटो, मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. लिंबू घेताना ते पिकलेलं म्हणजे पिवळ्या रंगाचं लिंबू घ्यायचं आहे, हिरव्या रंगाचं लिंबू घ्यायचं नाही. लिंबावरती काळा वगैरे असा डाग देखील पडलेला नसावा. फ्रेश आणि चांगलं लिंबू आपण या उपायासाठी वापरायचं आहे. लिंबू यासाठी की नकारात्मकता दूर करण्यासाठी लिंबू हे अतिशय प्रभावी मानले जाते, हे तुम्हाला माहिती आहे. किंवा नजरदोष असं काही असेल तर यांच्यावरती उपाय म्हणून लिंबू हे एक प्रभावी औषध आहे. लिंबाचे बरेचसे उपाय देखील तुम्ही बघितलेले असतील, त्यामुळे आपल्याला या उपायामध्ये देखील लिंबाचाच वापर करायचा आहे. हा उपाय दिवसभरात केव्हाही केला तरी चालेल. सकाळी गणपती बाप्पांची विधिवत आपण पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा, त्यानंतर आवडीचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. दुर्वा, जास्वंदीची फुलं हे देखील गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. जर तुम्ही दुपारी गणपती बाप्पांची पूजा करणार असाल तर त्यावेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त 12 ते 12:30 या कालावधीत आपल्याला हा उपाय करायचा नाही, कारण या कालावधीत आपण कोणतीही सेवा करत नाही. गणपती बाप्पांची पूजा करून झाली की त्यानंतर आपण तिथेच बसायचं, बाप्पांसमोर बसायचं, देवघरासमोर जिथे आपण गणपती बाप्पांची पूजा करत असाल तिथेच आपल्या उजव्या हातावरती, तळ हातावरती तो लिंबू घ्यायचा, मूठ बंद करून घ्यायची आणि तुमची जी काही इच्छा असेल, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडीअडचणी असतील ते सर्व गणपती बाप्पांना सांगायचं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावी मंत्र म्हणजे ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः असा आपल्याला या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर संकटनाशक स्तोत्र आहे, त्याचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. स्तोत्राचं पठण मोठ्याने करायचं आहे, मनातली मनात करायचं नाहीये. पठण करून झाल्यानंतर मूठ उघडायची आणि तो जो लिंबू आहे तो आपल्याला गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्या मागच्या बाजूला ठेवायचा आहे, समोर ठेवायचा नाहीये. गणपती बाप्पांच्या मागच्या बाजूला आपल्याला तो लिंबू ठेवायचा आहे. लिंबावरती हळद कुंकू अक्षता आपण वाहून घ्यायच्या आणि दिवसभर रात्रभर तो लिंबू तिथेच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपल्याला ते लिंबू सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर तिथून उचलून घ्यायचं आणि लिंबू उचलल्यानंतर त्या लिंबाला आपण नमस्कार करायचा आणि ते लिंबू तुमच्या घराजवळ जर वाहतं पाणी असेल तर तिथे विसर्जित करून द्यायचं आहे. वाहतं पाणी नसेल तर तुम्ही ते पाणी तो लिंबू निर्माल्यात टाकायचा आहे किंवा मग एखादा खड्डा करून जमिनीत तुम्ही तो लिंबू पुरून द्यायचा आहे. लिंबू विसर्जित करण्या अगोदर पुन्हा त्या लिंबाला तुमच्या काही अडीअडचणी असतील, तुमच्या इच्छा असतील त्या सांगायच्या आणि मगच त्याचं विसर्जन करायचं आहे. लवकरच तुमच्या मनोकामना पूर्ण झाल्याची बातमी तुम्हाला येईल. हळूहळू तुमच्या आयुष्यातील जे काही संकट असतील ते देखील दूर व्हायला मदत होईल. इतका हा प्रभावी लिंबाचा उपाय आहे. उद्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे लिंबाचा हा प्रभावी उपाय नक्कीच करून बघा, नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण व्हायला मदत होईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या शेवटची संकष्टी चतुर्थी आहे वर्षातील, तर मग आपण गणपती बाप्पांजवळ पूजा करताना कोणती वस्तू ठेवायची, त्याचबरोबर दिवा कुठे लावायचा आहे सकाळी, या उपायांनी आपल्याला काय फायदे होणार आहे याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. शक्यतो हा जो लिंबाचा उपाय आहे तो आपल्या घरीच करा. मंदिरात जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला परत दुसऱ्या दिवशी ते लिंबू उचलण्यासाठी मंदिरात जावं लागेल. मंदिरात भरपूर भाविक दर्शनासाठी येत असतात, गर्दी असते, त्यामुळे निवांत आपल्या घरीच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.